काय बाया, हिला घरातलं काहीच काम नको. गाईला चारा आम्हीच टाका, त्या शिळीला चारा, काय नाही बसतेच काय माहित तरी. निवांत मॅडम बसल्यात आणि मी घरातले काम बी करा, बाहेरचे बी करा, तरी सासू तसली, नवरा तसला आणि दीर तसला, काय कोणतरी घरात एक धडा धडाच आहे का बरं? आ काय नशिबात असलं आले आणि काय आले, मला तर काय कळणच गेले बाबा. ती आणली करून तर असं वाटलं लागलं तिला मी अप्सराच आहे. एक महिना झाला तिला लग्नाला, तिच्यात नुसती बसते. सासू कधी तिला म्हणत नाही की बाई तू घरातलं काहीतरी काम कर. लयच वैताग आलाय माझा, नको नकोचा जीव झालाय माझा. खरंच किती माणसानं काम करावं, पण थोडीशी त्या सासूला किंवा नवऱ्याला थोडं मया सुद्धा येत नाही बाबा. आपली बायको काम करायला लागली, थोडंफार नीट बोलावं, काय बोलावं. नाहीच नाहीच बोलणार, कशाला बोलणार, काय गरज आहे त्याला? हाय त्याला त्याची बा हाय, आई हाय, बाप हाय, दिल त्याला करून खायला प्यायला, माझी काय गरज आहे तेव्हा त्याला? साय तुला गायला गायला सुद्धा चा- चारा टाक- टाकत नाही किंवा काही सुद्धा करत नाही. किती करावं तरी माणसाने, नवीन आहे नवीन आहे नवीन आहे म्हणून तरी. बघा आता मॅडमला आमच्या फोटो काढायचा होता, एक लात घातली म्हणजे कळण.
काय म्हणत होते आता? मी सेल्फी काढत होते ना सकाळ सकाळ टाकायला.
सेल्फी होय, पाठीमागून कुणच्या बापाने सेल्फी काढली होती का? पुढं तर जाऊन उभं राहायचं, म्हणजे तिने शिंगावर तर घेतला असतं, मग भारी सेल्फी निघली असती तुझी.
ते अ, ताई ग बसा, उगाच काहीतरी बोलू नका उगाच.
मी कुठं काय बोलले तेव्हा, मी चांगलंच तुला सांगितलंय.
बाई माया शेळीला खायला सार टाक सारखा बाई बाजूला थोडं.
अगं तुला काय लाज बिसरी वाटते का नाही अगं?
कमून लाज वाटन बरं मला,
हम्म, ती बी आहे, कशाला लाज वाटणार आहे हिला?
कमून लाज वाटन. सारखा बाजूला, ऊन लागू द्या जरा. खाते बाई माझी गाय.
ऊन लागू द्या होय.
बाया उठली ग बाई ही, ही जी गाय तर सारखीच उठती बाई, बसत बी नाही जरा सुद्धा. खा माई.
काय बोलती हिला पटतंय का तर? आता ती जनावर आहे, त्याला कळायला लागलंय का बरं?
ए ग बस. काही पोरगी ही जी काही वरडती सर
हा, तुला काय लय त्रास व्हायला लागलाय आहे का नाही?
काही बाई.
मागोळा आणि तिखट झाली
अगं हे कमून लावले माया गाय माया शेळीला तू ग?
माय शेळीला, मग ती नवीन शेळी आणली की असंच लावत येत. काय इवळतंय आणि काय बोलत आणि तिला असं पटत आहे हिंदा शेती की.
कमून माया नादाला लागते ग तू उग? हा
मी कुठं तुझ्या नादाला लागले, माझी काय गरज पडली तुझ्या नादाला लागायची?
बाई मला धार काढायची हा मग तू
धार धार काढता येते वहीला, मग आता आजच कळलं बाईला धार बी काढता येते म्हणून.
तीन काही ती तसलं.
मी नाही नाटकं करत, काय गरज नाही मला नाटकं करायची, कळलं ना?
तुला मी हात लावला होता का आता?
हात ला, आता हात लावून गेलीस ना?
आई इकडे रे बारक्या, इकडे हे फोन घेऊन जाय. हा आता बोल बर, बोल ना.
काय बोल, तुला काय बोलायचंय?
का म्हणून हात लावला तू माझ्या अंगाला?
अगं तुला बोलू तर वाटतंय, तोंड बघ तुझं, बोलण्याचं लायकी सुद्धा नाहीस तू.
तुझं आहे का बघ.
तुम्हाला ढाका बिका नको देऊ का, तुझ्यापेक्षा मोठी आहे मी, कळलं ना?
मला कशाला
हम्म. सकाळ सकाळ तमाशा नको करू, कळलं ना?
मी गाय खाली ढोकलून दे ना तुला, तू नादाला लागू नको माझ्या.
तू माझ्या नादी नको लागू, मला पण इथे ढकलता, कळलं ना?
हा तू नको ना लागू माझ्या नादाला. हा मला पण येतंय.
हा मला पण येतंय,
हा तुला काय पडलेलं असतं ग पण माझं?
मला काही कुणाचं पडलेलं नाहीये, मला काही पडलेलं आहे का तुझं?
हा मग तू मग असे काय म्हणत होते? तुला वाटलं काय मी ऐकलं नाही? मी तिथं बसून सगळं ऐकत होते. काय उठती नुसतं मेकअप करते, अशी करते तशी करते, तुला काय करायचंय म्हणते मी.
होय, मला काही नाही करायचं, पण आपले स्वतःची शेळी आहे ना, त्याला चारायचं, चारा टाकायचं, कळलं ना?
हा मग
मी ते मला बापाने ते तुझ्या आणून ठेवलेलं कामासाठी, कळलं ना? त्यासाठी स्वयंपाक करायचा, त्यासाठी खायला प्यायला करायचं.
हाय मीच येऊन माझ्या शेळीला खायला टाकलंय, कळलं?
तीच मला सकाळी पहाटे उठल्यापासून मी स्वयंपाक केलाय, उठतीस आणि घिसायला बसतीस.
हा होय ना, केलाय ना तू स्वयंपाक?
हा महाराणी वनी
हो आहेच.
माझ्या नवऱ्याची मी महाराणीच.
हा आहेच. अगं बाया बाया, नवऱ्यापासून मी तुला विचारत नाही आणि काय सांगतेस तरी?
होय ना, माझा नवरा विचारतय का नाही ते तू बघायला येते.
म्हणजे शायनिंग लिपस्टिक काय लावते काय?
जाऊ दे बाई, तुझ्या तोंडाला कुणी लागावं, मला लागली भूक.
अगं कोण लाग म्हणलंय, पण काय गरज पडली माझ्या तोंडाला लागायची?
काय केलंच खायला सांग, तेवढं खाते जाऊन.
लाज तरी वाटते का हिला? हा
तुझ्यापेक्षा तर लाज हाय मला, तुझ्या सोडून नाही दिलेली.
लई लाज आहे तुला. काय सांगायचं, किती लाज आहे ती चांगली दिसायला लागली मला बी.
इथं लावी ती, इथं लावती, इथं लावती, सतरा ठिगळ तर लावी ती बघ सकाळ सकाळ.
हम्म तुला काय करायचंय ग?
हा तुला काय करायचं मग?
हा बघ ना स्वतःच.
तुला तरी काय करायचंय ग माझं?
मला काय नाही, तुझ्याकडे तोंडाला लागू बाई, जा तिकडं.
हा मला कुठं काम आहे तुझ्या? ए बाई, माय पुढे गेली बघ निघून. काही नालायक बाई आहे बाई, मला जेवायचंय. काही केलंय काय माहिती.
तुझ्याकडून नादी लागून उपयोग येतो. एड्या भोकाचीला बोलायला बी कळ नाही हिला, काय कळ नाही हिला.
हा मला तर कुठं जोर येतोय नादाला लाग.
असा वैतागा झाला निसता.
जेवायला आणून दे,
तुझ्या काय बापानं काय नोकरान ठेवले मला जेवायला आणून दे?
मा दुखत आहे बर का.
नीट बोल जरा, आवाज बोल जा, त्यापेक्षा मोठे आहे मी, कळलं ना?
हा गेलं तर हा खाऊ तर गोड बोलते जरा.
जेवायला आणून दे नको म्हणू, आणून द्या म्हण. लहान आहे लहान आहे, एक महिना झाला लग्न करून आणले.
ताई ऐका ना बरं, जाऊ दे ना, कशाला भांडताय माझ्यासोबत?
मी भांडते तुझ्यासोबत.
नसके कशाला भांडते? आ तुम्ही कशाला भांडता उगा माझ्यासोबत? बघा ती तुमची पोरगी सगळ्या घरात हिंडती.
तुला काय करायचं हिंडू देखी?
हा
माझंच घर आहे, माझं दार आहे, माझाच नवरा आहे, माझंच सगळं आहे. तुला काय करायचंय ग? हा तुला काय होणार का नाही आज ना उद्या?
होय ना,
का बसणार अशीच?
होय.
तुला लेकर सुद्धा तुला खपा ना तुला.
जरा देवादेकाचं ऐकू येतंय, मंदिरात चालू झालंय, जरा ऐकू येतंय, जरा ती ऐकू द्या तुमचं. बघ बघ उठल्यापासून ऐकते मी.
हा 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 अगं बाया बाया बाया, देवधर्म करणारी कधी माहिती का? देवपूजा करायची.
कसलं चांगले कीर्तन करायला लागल्यात महाराज लोक, तुम्ही काय करायला लागले उग?
हा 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 कीर्तन करायला लागलेत. तुझं आहे ना माझ्या मागं कीर्तन पाट उठल्यापासनं.
अहो तुम्ही चार वाजल्यापासून चालू केलंय कीर्तन, त्या लोकांचं तर ऐकायचं लांबच राहिलं, तुमचंच ऐकावं लागतंय मला.
हो मग माझं माझं कीर्तन ऐका जाणार लय तुला फरक पडणार तुझ्यावरती, कळलं का?
हा होय ना,
माझ्या लेकरालाच काय नाव ठेवायला लागली आणि काय घरातल्या कामालाच काय नाव ठेवत, ताई मला जेवायला आणून द्या. तुला जेवायला आणून देते मी.
द्या ना तेवढं जेवायला आणून ताई. आव आपण शॉपिंगला
हा तुझ्या काय हात काय गेल का कुठं काय जळले तुझ्या हात बीत तुला घेऊन खाता येईल?
आता मी गुढीत बोलते आता, उगा माया नादाला लागू नका मला परत उग.
अगं माझ्या नादाला लागू नका, मला काय गरज नाही पडत नादी लागायची, कळलं ना?
हा मला काय गरज नाही पण काय गँगा नेवणी करता उगा, काय गरज आहे?
तू करायलीस तू, मी नाही.
माझा आवाजच तसा असन, तुम्ही कशामुळे माझा आवाज काढिता?
काय ते आवाज बाया
तुम्हाला जमणार आहे का माझ्यासारखं?
वच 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 करायला असते सदा ना निसी वच वच करायली असती.
हा हा तुमच्यासारखं इथं तोंड घालू का तिथं तोंड घालू?
हो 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 तुझ्यासारखी सवय नाही ना मला तोंड घालायची ती तिथं.
होय ना,
तुला सवय, मला नाही, कळलं ना?
तेच म्हणलं. हम्म
काय ही करते काय माहित तरी तोंड वर करून.
काय दिसती काय बोलती बस का म्हणून माझ्या बाजूला येऊन बसली काय माहिती.
माझी काय गरज पडली तुझ्या बाजूला बसायची? तुला देख ना देवान कुठे ठेवा म्हणे, माझ्या बाजूला काय बसली?
हा
काय गरज पडली तुझ्या बाजूला बसण्याची?
कशामुळे बसल्या मग येऊन?
तू येऊन बसलीस, मी तर येऊन बसले होते आधीच, कळलं ना?
ती माझी फायनल जागा आहे माहितीये ना, मेकअप करायची रोजची.
आई काय नाही जागा का तुझ्या? काय तुझ्या काय नाव लिहिले तुझ्या सासऱ्यानं?
हा मग रोज मेकअप करते मी इथं बसून.
हा हम्म करत अशी मेकअप म्हणजे चार माणसं बघतात ना गावातले, रस्त्यावर बसून मेकअपच्या बापाने केला होता.
मग बघतात ना माझ्याकडे, तेवढं पण नाही बघत तुम्ही.
हा काम तुला काय तर
कोण आहे ग बाई?
हा, बघ पटव एखादा बाहेर अजून आली ब आली आय.
हा आम्हाला पटवायचंच पडलंय तुमच्यासारखं, नटायचं पटवायचं, नटायचं पटवायचं.
हा हा मला काम आहेत बाई घरात, मला तेवढा वेळ नाही तुझ्यासारखा, कळलं का?
हा होय ना, म्हणून शेजा बाजाराकडे बघ.
गावातले पोर पटवाय तेवढा वेळ नाही माझ्याकडं, तुझ्याकडं आहे, कळलं का?
होय ना, माझ्या नवऱ्याने जर हे शब्द ऐकले ना तुमचं तोंड फोडून लावीन माहेरला तुमच्या.
तीच मला माया काय बोलू तुझ्या नवऱ्याला इकडं, बघू कोण कोण तोंड फोडतोय ती.
हा होय ना, गेलाय ना रानात, आता कधी येतो काही माहिती.
हम्म येईल ना.
आले का काही बाई दिसायला लागले?
हम्म आले असते.
होय वो
नाही, लगेच हिवळायला लागली लगेच.
आलंय आता माझा नवरा सगळं सांगते मी तुमच्या चाल.
बिंदास सांग, त्याला कोण घाबरत नाही, तुला बी कोण घाबरत नाही.
अहो या ना, काय बघता माझ्याकडे तिथनं?
हम्म.
आलं बाई, हे तर धावतच येते का? काय हिंडता का म्हणून हिंडता इकडं?
काय रे पारूशी तोंड घेऊन दारात बसता?
तुम्ही कुठं चालले? बसा इथं. हिला चिटकायची
बघा,
जा, पाणी आण,
पण हाऊस नाही मला, पण लई नाट.
मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की नवरा तुझं तोंड फोडन म्हण.
पाणी आण जा. अयो, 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 अयो.
बघा बरं सकाळपासून बा
लय काम करून थकलं बाया, काय सांगायचं. अगं बाया बाया बाया, लय थकले काय की भाऊजी, हाय का नाही?
वहिनी जाऊ भाकर वाढ.
रानातून तेवढे फक्त ती करवत आणायला सांगितली, हा करायला लागलेत लगेच. बायको ती बायको आणि ती नवरा बी तसला, दोघांची
काय वहिनी बोलता तुम्ही?
बघा काय बोलण्याची पद्धत.
सारख्याला वारके.
काय बोलता वहिनी तुम्ही? तुम्हाला पटतं का?
काय नाही बोलले, काय नाही बोलले मी.
किती काम केलं तरी आहेच,
अहो काय ते बायको तसली दलिंद्री आणि तुम्ही भाऊजी असे.
आ
काम करावंच लागतं घरात, माहितीये का?
काय पटतय, काय बोलत आहो ते, काय तोंडाला लागायचे तिच्या.
तुम्हाला पटतं का नाही भाऊजी मी बोललेलं?
मी काय म्हणतोय वहिनी, मला लय पटतं
हम्म.
शा
बुवा. मी काय म्हणतो, तुम्ही नटायचं जरा कमी करा की वहिनी, नटायचं.
हा ना?
काय
हम्म.
नाही हो भाऊजी, नटलं म्हणजे कसं, नटलं म्हणजे कसं चार
तिची पोरगी बी नटती.
ए तिला काय म्हणू नको स्वराला.
माणसं बघतेत.
हा स्वरा
इकडे सर ये.
चल भाऊ चल.
इकडे चॉकलेट देते तुला.
हम्म.
तिची लिपस्टिक लाव लाव तुम्ही.
तोंड हानते का नाही?
ए तुझ्या एका ठोक्यातच मेंदू काढेन. तिची लिपस्टिक लाव लाव तुझं तोंड लाल केलं की तू त्या बारक्या पोरीची लिपस्टिक सोडी ना तू.
मा माझी लावते ती. <laughs> असू द्या, छान दिसती लिपस्टिक मला म्हणून लाव
अशी दे.
घाण दिसती नाही, घाण दिसती. तुझी नाही इज्जत जात, तुझी नाही इज्जत जात, त्या लिपस्टिकची इज्जत जाते तुझ्या तोंडाला लागून.
लावते तेव्हा नाही दिसत. हा होय.
हा हे बरोबर बोलले बघा भाऊजी, मला लय पटलं.
काय हा तुमची बी जाते.
मला तसलं काय बोललं का बघा भाऊजी, आता सांगायला लागले.
हा हिला हिला कशी दिसते आता?
काय गरज आहे पोरीच्या नावाखाली चार चार लिपस्टिक आणायची?
अप्सरा आल्यासारखी तिच्या तोंडाला दिसते, माझ्या तोंडाला म्हणजे चांगली नाही दिसत. हा
तुझ्याला एक नंबर दिसते, तिला नाही दिसत चांगली.
हा असं म्हणायचं ना आधी.
चिपडे पिपडे काढायचं की आंघोळ बिंघोळ केल्या? बघा लागली तिला.
आलं का नाही?
चिपडे काढायचं जरा आंघोळ केल्या.
राहू द्या, माझ्या चिपड्याचं काय पडलंय तुम्हाला?
काय बाया ही सांगावं
तुमचं तोंड बघा
होय तुम्हाला लईच राम पाऱ्यात.
लागतं, चिपड काढ बसून सांगावं लागतंय.
अयो अयो काय नटतय, काय आखडतय, काय मखडतय.
<laughs> किती छान दिसतंय ना. सर्दी तर लय झाली बाई, भारी दिसते.
ते उलथून
हा
काम केलं पाहिजे घरात प्रत्येक माणसाने, प्रत्येक माणसाचा हक्क आहे तो,
हा काम म्हणजे ऐका ना भाऊजी, काम नाही, थांब ग ऐक,
तुम्ही
कर्तव्य आहे.
काम नसतंय करायचं, फक्त मेकअप करायचं असते.
हात लावू काही
मी रस्त्यावर बसून मेकअप करायचं, ही जागा आहे तुझी मेकअप करण्याची.
आई पण तुम्हाला लाज वाटते का? बारकं लेकरू आईकडे देता, आई मरणाची आरडते निसती मला राहुल राहुल करती,
हम्म
नाही, तिला घेऊनच बसते मांडीवर मी आता.
मरणाचं काम चालू आहे तुझं. एका ठोक्यातच करवत
माय काय गरज माझी असते.
हम्म.
दुई भांग करीन.
आ
मेकअप केले कसे हो का, हो का, ते कसे माणसं बघतात आपल्याला मेकअप करताना.
भांग पाडला चांगला मस्त.
मॅडम दारात बसून मेकअप चालू, मला म्हणते माझी जागा ही मेकअप
ते टवाळकीच
माझं दार,
करण्याची,
पोर आहेत ती.
माझं दार आहे, मी इथं बसेन नाही तर कुठं बी बसेन.
माझं दार आहे, कुठून आणलं हिनं दार?
ते नका त्यात हिच्या अंगात येऊ. तुकार पोर आहेत आणि तुला कळत नाहीत काय?
ये बा इकडे,
हा
हा तुकार पोरं, माझी जागा आहे ही, मी इथंच मेकअप करणार.
हीच माझी जागा आहे, इथंच मेकअप करणार आहे मी.
हिथंच मेकअप का? ए मेकअपची जागा धरली काय तो बाजारात धरली म्हणे?
हा मग एवढा एवढी कट्टा माझा आहे, तिला ते त्या बाजूला बस म्हणा.
काय दलिंदर म्हणे वागताय रे?
तिलाच पटत आहे काय.
ते काय पोरगी हिंडते, तिला पॅन्ट घाली ना.
ए पुरीला काय म्हण नको, आमची आजी आली पोटाला.
हा काय आजी आली बा, काय अंधश्रद्धा पाळून जाते एके दिवशी जीव तुमचा.
काय म्हणायचं नाही.
काय पॅन्ट
हा जनाबाई ती आमची, काय म्हणायचं नाही तिला.
पण मी म्हणते आपण हिला काय करायचंय भाऊजी माझ्या लेकराचं?
पॅन्ट घाली ना काही नाही, मला मलाच भांडाय जोड
हा हिला काय लेकर बिकर होणार का नाही आज ना उद्या?
मी एक तुला म्हणतो, तुला लेकरू बाळ व्हायना म्हणून कशाला रे वहिनीच्या पोरीला काय म्हणत असती?
आ काय म्हणले?
लग्नाला एक महिना झाले भाऊजी, इतक्या लवकर नसत होत.
काय माहिती हिने कुठं शेण खाल्ला असला ते.
काय बोलत काय लहान लेकरासारखं वागायलंय, काय बोलता माणसात.
तू तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? कसं भांडावा सकाळचं सकाळ पारे रामपाऱ्यात नवरा आलाय तिकडून कामावर रानातून, त्याला चहा
हा मलाच नाही अक्कल.
काम करून भाऊजी काय वाटतं का तुम्हाला?
द्यावं पाय.
मी काम आले म्हणून
हे
बस.
सांगायला दोघावर पलटती.
दोघं पलट नागिनी वणी दोघं तुझं मग.
नाही तुम्हाला पाणी आणते, ते तुम्हाला चांगल्या पाण्याने आंघोळ घालते, तुम्ही बसा इथं, मी आणते तुम्हाला पाणी.
पाणी घेऊन या गोडवानी.
हा बोला की तिच्याकडून बोला.
अहो काय बायकोचा मार खाता भाऊजी, काय वाटतंय का नाही?
काय आकडत आहे, काय मखडत आहे, काय नाटक करतय वहिनी तुम्हाला?
तुम्हालाच पटतंय असली करून आणली.
वहिनी गप्पा तुम्ही पोरं झालं तरी पुरीचा पत्या नाही तुमचा. अरेंज मॅरेज लय फळाला आले. अरे आणला का चिया?
अहो पण तुम्हाला काय बाया आहे ती असले नाही तर चौकशा करायच्या माझ्या.
हा पाणी सांगितलेलं फक्त, मी चहा पण घेऊन आले.
मी माझ्याच बायको आवाज जाड, तुम्हाला नाही काय करायचं.
ग बसा.
तुम्हाला शब्द बोललोय का?
हा माहिती आता मीच खायला घातले तुम्हाला इतके दिवस, काय विसरलात होय तुम्ही?
हा मीच खायला घातलंय तुम्हाला. त्याचा आता पार फेडता
तिच्या तोंडावर चहा
नाही
होय.
होती ना आता मी.
हा लाज ना लाज्या.
पारणं काय तुमचं पारणं फेडलंय मी.
काय वहिनी तुम्हाला लाज
अहो नीट बोला जरा
काय बाई बिना आबरू.
वाटली पाहिजे.
भाऊजी, नीट बोला जरा.
आवा धरा काय सक
काय सकाळ सकाळ बायकोला भांडता?
ढोसा ती
जाळ झाला त्याची याचा. का बायको?
हा
जा झाला काय मला अक्कल बिकल तसली
हा तुम्हाला अक्कल आहे का हिच्या बरोबर भांडावा? ही बालिश आहे.
तुम्ही कशाला भांड
तुम्ही माझी काढूच नका, माझी अक्कल बिकल कळलं ना?
तुम्हाला मी काय म्हणतो, मी तुम्हाला काय म्हणतो
नीट बोला जरा भाऊजी, नीट बोला जरा, नीट बोला.
ऐका तुम्ही. तुम्हाला काय गरज आहे सकाळ सकाळ भांडायची बायकोला माझ्या?
काय ऐका पैशा काय सगळं भांडण तुमच्या
हा
कवाच तापलेलं बघितलं नाही बाई मी.
बायकोला मला भांडण लागले.
काय भांडायची गरज आहे तुम्हाला?
अयो सांडला तांब्या सांडला.
काय बायकोला भांडायची गरज आहे? अरे तुझ्या काय हात पाया वार गेलं का काय? हा
आव किती मग
बायकोचं थरा थराच कापायला लागली.
बायकोचा जाळ झाला, तुम्हाला काय गरज आहे मग सकाळ सकाळ माझ्या नाद लागायची? कामावून आलो तरी काम करून आला बाई, बाई असं करते बाई.
मला थंड वाजून आली, मीच पिते चहा.
काय काम केलं काय माहित तरी, मी काम करून आलो, मी काम करून आलो.
काम करून आलोय वहिनी लय होत ही.
लय छान झालाय चहा.
तुमचं का मला लई व्हायला लागलं का? हा माझ्या नवरा येऊ तुम्हाला सांगते मी कसं असतंय ती.
चलू द्या, भांडू द्या हिला,
हे नाच केला नाही अकल.
अय नीट बोला जरा, कळलं ना?
सकाळपासून भांडत होती मला.
नीट बोला तुम्ही जरा, धीर आहे तुमचा बारका.
तुम्ही नीट बोला जरा, नाच बिस का म्हणा. धीर आहे मग काय
म्हणजे तुमचं बोलणं का काय असली?
काय बोललंय का काय?
हा हा
काय छान झालाय चहा.
धीर आहे म्हणा, धीर आहे धीर आहे.
लाज नाही लज्जा नाही, अवघड बोडायचं.
बनू दे हिला, सकाळपासून माहिती नादाला लाग.
आपण हे अक्कल पाहिजे ना माणसाला बोलायचं जरा.
नाही नाही मला अक्कल आहे, तुम्हाला लय अक्कल आहे, तुम्हाला तुमच्या बायकोला बघा.
हा मग ए दलिंद्रे च्या डोसली काय मला आणलेला?
तुम्ही कालवा
तुझ्या बापाने शिकवलं का?
तुम्ही कालवा करत होता म्हणून.
नवरा पाणी प्यायच्या आधी बाण बायको पाण्याला सुद्धा हात लावित नाही. हाय लहान एक दोस्ती ते माझ्या पुढं ठेव खाली.
नाही नाही
दलिंदर तोंडा, तुझ्यासाठी मी इथं युद्ध लढाय चालले चाललोय वहिनीच्या अंगावर धाव धाव.
हम्म नासकीला भांडा की सकाळपासून मला भांडते
लढते ना
अरे कुत्री तू तर च्या डोस डोस जमरून पिऊन एकदा डन होऊ दे तुझा.
म्हणून भांड. सकाळपासून दोघं दोघं
पुन्हा मला असला शब्द बोलायचा नाही.
तुम्ही तर मला बोलूच नका भाऊजी.
का म्हणती करून आलाय म्हणायचं नाही.
हा काम बिम लय काम करून दिवा लावायला लागलाय.
काम करून आलेत म्हणायचं, माझ्या नवऱ्याला तसलं बोलायचं नाही.
ए गप्प आहे भटक भावाने रोज चहा
हा
हा तुझा चहाचा गोट कमी होईल ना भांडायला लागल्यावर.
अरे दलिंदर कुठलं बालिश बुद्धीचं नासक्या तोंडाचं फाशी घेऊन मर तिकडं, तुझा ढण होऊन दे तिकडं. चाळ झाला तिकडं, पिटून गेली उलटून पडली.
नाटकं झाले चालूचे आता रडन.
ए हो, ती जाळ झाला तुमचं काय कारण बोला शब्द मला बोलायचं नाही काय नाही.
ए बाबा तुला तुझ्या कोण तोंडीला लागत तिकडं कोण नाही बोलत तेवढंच मला काम नाही तुला बोलायचं, कळलं ना?
हा आली बटक भवानी म्हणून मला बोलायचं नाही म्हणजे जा, नका डोक खाऊ.
तुझी भाऊजाई आहे काय मोठी भाऊजाई, नीट राहायचं इज्जतीमध्ये, इज्जतीमध्ये राहायचं, इज्जतीमध्ये ना कानफड द्यायला बी
भाऊजाई म्हणूनच वाचली आता भूत.
ए हात करून
घेणार नाही.
हा
बोल नको माझ्या
ए
भाऊजाई म्हणूनच
नवऱ्याला.
तू बघ ही चहा डोसारी.
ए तू गप. भाऊजाई म्हणून हातावर रेषा आणि वगाळल्या नाहीत नाही तर मग सांगितलं असतं.
हा तेच म्हणलं, लय नको बोलू, कळलं ना?
हा, जा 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 नको बोलू, जा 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 निघ.
ऐकून घ्यायला लागले म्हणून. बघ ती डोसायला लागली चहा पाहिलं तुझी बायको.
ती गाय ऐकून टाकतो, चिडी ऐकून टाकतो, जा.
सगळं एक माझ्या बापाचं नाही ती तुझ्याच
माझी शेळी आव आपली आहे.
ए तुझे गप घाल.
बापाचं आहे.
ए जा बाई, नको डोक्याला लागू.
जा बाई, माझ्या तेवढंच काम आहे तुम्ही बसायचं.
आले कुठून उठून सुटून हे ते कालवा करतय करतय करतय.
गेली आता गेली, चला आता आपण जाऊ.
त्याला अशी जीभ लावायची बरं का बाळा, असा चहा प्यायचा असा. हा पाणी सांडले माझ्या खाली.
सांडलं पाणी.
पे ना तू, पी ना चहा पे ना,
नाही
धर ना पाणी पी त्याच्यावरून. अरे काय तोंड घेत माझ्यापाशी चहा पितय दलिंदर कुठलं.
नाही.
एखाद्या त्या बायला अशी साडी फिडू फिडू हानती पण हिला काय येत रे.
हा हाणलेलं ना तुम्ही यायच्या आधी, तुम्हाला नाही माहित मी लय हाणलं तिला खरं.
अरे तुझा बुगाच केला असता तिने असा ठोसवणी. दलिंद्र कुठलं, जा चहा कर.
बर
बायांची भांडण मला सारखं इथं मध्ये मध्ये पड. तुझं तर तुझ्या बापाने तांब्या दिलाय का काय रे? तुझ्या बापाने एक तरी भांड दिले का तुझ्या लग्नात?
हा नाही दिलं कोणाच्या तुमच्या
हट.
दिला नाही का हातातला माझ्या आईने दिलेला तांबे आहे ना.
ए लय दिली भांडी तुझ्या आई बापाने मला, टेम्पोची टेम्पो टरकाची टरका.
हा नाही का दिला, नाही दिला का मग?
हा
हा नाही ती तिने तिच्या आईने लय दिली.
एका लागली ती स्वरा रडायचा चेकर. पुरीला हानती का ना माझा राग तिची आई जाऊन काढतीस पुरी दलिंदर तोंडाची.
तुम्हाला हा नाही पाहिजे नव्हतं, उगाच वाचवली मी माहिती का?
तिला तर लाज नाही. तुझी एका ठोक्यातच मुंड तुडीन दलिंद्रे.
तुम्ही
चुलीत जाईन तोंड, जरा पुढं बघ, चुलीत जाईन तोंड.
जाऊ द्या माझं, तुम्हाला काय करायचंय.
लग्न केलं नाही हीच माझी सगळं मेन चुकी झाली. हट. काय बो ह्या बायांचं असतं चे आणते करून.